शेतकऱ्यांसाठी आठ मेच्या सकाळच्या ठळक बातम्या. विभागात पाण्यासाठी वणवण. मेच्या पहिल्याच आठवड्यात पाचशे एकाहत्तर टँकरने पाणी पुरवठा सुरू. पुणे विभागातील टँकर्सची स्थिती. मे महिन्यात पाणी टंचाई तीव्र झाली आहे. अनेक ठिकाणी पाण्यासाठी नागरिकांना वणवण करण्याची वेळ आली आहे. नगरला हिरवी मिरची, शेवगा, काकडीला मागणी. भाजीपाल्याची आवक घटली, केसर आंब्याची आवक वाढली. नगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागील आठवड्यात उन्हामुळे भाजीपाल्याला आवक बऱ्यापैकी होती. साखर निर्यात बंदीमुळे ऊस उत्पादकांच्या स्वप्नांची माती. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील तेजीने मिळाला असता चार हजार रुपये भाव. हळदीची वाढली उत्पादकता. तंत्रज्ञानातून वाशिम जिल्ह्यात शेतकरी झाले कुशल. प्रति एकर पंधरा ते अठरा क्विंटल. राज्यात कापूस बियाण्याची विक्री सोळा मे पासून होणार. लागवड मात्र एक जून नंतर करण्याची कृषी विभागाची सूचना. यंदाची खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना सोळा मे पासून कापूस बियाणे उपलब्ध करून दिले जात आहेत. बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी पेरणी मात्र एक जून नंतरच करावी. अकोला, सोलापुरात हंगामातील उच्चांक तापमान. विदर्भात गारपीट तर मराठवाड्यात वादळी पावसाचा हवामान खात्याचा इशारा. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याला गारपिटीचा इशारा तर लातूर, नांदेड, नागपूर जिल्ह्याला अवकाळी पावसाचा इशारा.